मुसळधार पाऊस असल्या कारणाने ठाणे बेलापूर वरती ट्राफिक जे आहे ती पटनी ग्राउंडच्या रेल्वे अंडरपास खाली पाणी साठलेलं आहे त्याच्या पुढे महापे ब्रिजच्या खाली जो अंडरपास आहे त्याच्यामध्ये सुद्धा कमरेचं पाणी साठलेलं आहे महानगरपालिकेकडून चार पंप लावण्यात आलेले आहेत ला आणि अद्यापही पाणी ओसरलेलं नाही आहे त्यामुळं जे ट्राफिक सव्य जाते ते ट्राफिक गेली आपण काढत आहोत वाहतूक संत गतीनं आहे मात्र वाहतुकीचं नियमन करण्यासाठी इथं एक सी पी चार पी आय पोलीस स्टेशनचे अधिकारी सुद्धा वाहतूक शाखेसोबत इथं वाहतूक व्यवस्थापनाचं काम करत आहेत वाहतूक सुरळीत म्हणत संत गतीनं आहे कुठल्याही प्रकारचं वाहन बंद पडलेलं नाही आहे आणि महानगरपालिकेचा स्टाफ सुद्धा या ठिकाणी पाणी आणि आउटलेट करून देण्यासाठी गवानपाटा इथं जे आहे जयंतपेटीकडे जाणारा रस्ता आहे त्या रस्त्यावरती आठवत जे तुकडंही जातो तो रस्ता त्या रस्त्यावरती पाणी मोठ्या प्रमाणावरती साठलेला आहे तिथून फक्त हेवी व्हेकलची मुवमेंट चालू आहे आणि चळवोली डी पॉइंटला आपण वाहतूक जी आहे ती वळवलेली आहे लहान वाहनांसाठी त्याचप्रकारे पटनी ग्राउंड येथे सुद्धा जे आहे अंडरपास मध्ये पाणी असल्या कारणानं पटनी ग्राउंड कडून आपण डायरेक्ट वळवलेली आहे वाहतूक व्यवस्थापनासाठी सर्व वाहतूक विभागाचे अधिकारी त्यांच्या मदतीला पोलीस स्टेशनचे सुद्धा स्टाफ या ठिकाणी आपल्याला सर्वच ठिकाणी आपल्याला दिसत आहे त्यामुळं मुसळधार पावसामुळे वाहतूक संत आहे मात्र प्रकारचा वाहन बंद पडून लोकांची लोकांना अडथळा होणार नाही या दृष्टीनं ना वाहतूक विभागासोबत आयुक्तालयातील पोलीस स्टेशनचे सुद्धा अंमलदार अधिकारी काम करतायत त्याच बरोबरीला महानगरपालिकेचा स्टाफ सुद्धा वाहतूक व्यवस्थित कसं होईल आणि पाणी कसं निचरा करता येईल याकडे लक्ष देतात